कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपला चॅनल Marathi Kaydaला महाराष्ट्रात भरभरून प्रतिसाद मिळत आहे. अक्षरशः आपण सांगितल्याप्रमाणे 1.5 करोड व्ह्युअर्सचा प्रतिसाद आजपर्यंत आपल्याला मिळालेला आहे. आता मित्रांनो, मराठी अभिनेते असतील, मराठी अभिनेत्री असतील, यांचीही कौतुकाची थाप आपल्याला मिळत आहे. त्याचपैकी महाराष्ट्रातील एक लाडके व्यक्तिमत्व, एक लाडके अभिनेते श्री SHASHANK KETKAR यांनी देखील आपल्या चॅनलचं कौतुक केलेलं आहे आणि त्यांनी केलेल्या कौतुकाची क्लिप आपल्या माहितीसाठी आज मी आपल्या चॅनलला पब्लिश करीत आहे.
Hi, you're doing really great work with Marathi Kayda. Keep up the good work, and the best part is you're doing all this free of cost. I'm wishing that you can educate more and more people with this legal way. Wishing you once again good luck and please take care of yourself.
नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सहर्ष स्वागत. मंडळी, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहे की ज्या विषयावर आजपर्यंत कुणी देखील व्हिडिओ केलेला नाही किंवा कुणी ह्याच्यावर भाष्य केलेलं नाही. हो मित्रांनो, हा विषय थोडासा वेगळा आहे. हा विषय असा आहे की आजपर्यंत आपण असं ऐकलं असेल की बायकोनं नवऱ्याविरुद्ध केस दाखल केली, बायकोने नवऱ्याविरुद्ध छळाची केस दाखल केली, बायकोने सासूविरुद्ध छळाची केस दाखल केली किंवा बायकोने नंदेविरुद्ध केस दाखल केली, दिराविरुद्ध केस दाखल केली. अशी आपण उदाहरणं किंवा अशा आपण बातम्या अनेक वेळा वाचल्या असतील, पाहिल्या असतील, फेसबुकला पाहिल्या असतील, न्यूजपेपर्सला वाचल्या असतील, व्हॉट्सॲपला पाहिल्या असतील. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक वेगळा गोष्ट सांगणार आहे की सुप्रीम कोर्टाच्या काही निर्णयांमुळं आता काय गोष्टी शक्य झालेल्या आहेत आणि आता तुम्ही काय करू शकता. तर मित्रांनो, आजचा विषय आहे किंवा आजचा मी तुम्हाला अल्टिमेटम असा सांगणार आहे की स्त्रीवर छळाची केस दाखल होऊ शकते का? तर मग त्याच अनुषंगाने हा प्रश्न येणार आहे की सासू सुनेविरुद्ध छळाची केस दाखल करू शकते का? तर हो मित्रांनो, आपण योग्य ऐकत आहात. सासू ही सुनेविरुद्ध केस दाखल करू शकते का? किंवा नणंद असेल तर ती वहिनीविरुद्ध छळाची केस दाखल करू शकते का? तर हो मित्रांनो, हे हसण्यासारखं नाही आहे. अनेक वेळा असं होतं की एखादी सून असते किंवा एखादी वहिनी असते, ती तिच्या सासूचा प्रचंड छळ करीत असते, किंवा एखादी वहिनी असते ती तिच्या नंदेचा प्रचंड छळ करीत असते, टोमणे देत असते, तिला बोलत असते, टोचून बोलत असते, इत्यादी इत्यादी, तिचा छळ मांडत असते किंवा तिच्या घरात जाऊन आणखीन काही सांगत असते. त्यामुळे तो डोमेस्टिक व्हायलन्स घडतो का? तर या विषयांवर आजचा आपला विषय आधारित आहे आणि या विषयावर मित्रांनो आज मी आपल्याला चर्चा करणार आहे. तर मंडळी, विषयाला व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी मी पुन्हा एकदा सांगतो की आपला चॅनल हा 1.5 करोड व्ह्युअर्सचा टप्पा पार केलेला चॅनल आहे. त्याबद्दल मी सगळ्या व्ह्युअर्सचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. परंतु पुन्हा एकदा एक मला अनेक वेळा प्रत्येक वेळेस सांगावं लागत आहे, प्रत्येक वेळेस मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे की आपल्या चॅनलचे अनेक व्हिडिओज आहेत.
नवीन पाहणाऱ्या किंवा आजच पाहणाऱ्या व्हिडिओ व्ह्युअर्ससाठी मी हे गोष्ट सांगत आहे की या चॅनलचे 70 एक व्हिडिओ असतील की जे आपल्याला पाहणं गरजेचं आहे, कारण की आपण हाच व्हिडिओ पाहता आणि इतर प्रश्न विचारता. आता हा प्रश्न विचारल्यावर आपण विचाराल की बायकोविरुद्ध केस कशी दाखल करायची किंवा बायको घटस्फोट देत नसेल तर कसं करायचं किंवा घटस्फोटाच्या बद्दल विचाराल. तर मित्रांनो, या सगळ्या विषयांवर आपले व्हिडिओ बनवून झालेले आहेत. त्यासाठी आपल्याला एक गोष्ट करणं गरजेचं आहे, व्हिडिओच्या खाली येणारं बटन सबस्क्राईब बटन दाबा आणि त्यानंतर बेल बटन पण दाबा, त्यामुळे तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि एकदा तुम्ही चॅनलच्या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला व्हिडिओ सेक्शन, प्लेलिस्ट सेक्शन दिसतो, त्याच्यावर क्लिक करा, त्यामध्ये तुम्हाला चॅनलचे सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि त्यावेळेस बऱ्याच आपल्या प्रश्नांची उत्तरं असतील किंवा आपल्या प्रश्नांचं चर्चा असेल या व्हिडिओमध्ये आपण केलेली आहे. तर चर्चेला सुरुवात करूया, आजच्या सेन्सेशनल विषयाला सुरुवात करूया की पत्नी विरुद्ध नवरा छळाची केस दाखल करू शकतो का, किंवा सासू ही तिच्या सुनेविरुद्ध छळाची केस दाखल करू शकते का, किंवा एखादी नणंद असते, नेहमीच आपण पाहिलेलं आहे की नणंद लांब राहत असते, तिच्या सासरी राहत असते, परंतु तरी देखील तिच्यावर अनेक वेळा छळाची केस दाखल झाल्याचं पाहतो आपण. आणि तिच्यावर केस झाल्यामुळं तिच्या घरातील किंवा तिच्या सासरकडील वातावरण दूषित होऊन जातं, तिच्या नवऱ्यावर केस दाखल होऊन जाते, नंदावर केस दाखल होऊन जाते आणि मग ही सगळी फॅमिली कुठं भेटते, पोलीस स्टेशनला भेटते. आणि त्यामध्ये पण वाद होतात की तुझ्यामुळं आमच्याविरुद्ध केस झाली वगैरे वगैरे, हे कुटुंबांमध्ये ते पण वाद व्हायला लागतात. तर त्याच्यावर आता आणखीन एक उत्तर आहे की नणंद ही तिच्या वहिनीविरुद्ध छळाची केस दाखल करू शकते का? तर ह्या सगळ्या प्रश्नांचं मित्रांनो उत्तर आहे होय. तो होय असे काही सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स आलेले आहेत आणि आता अनेक राज्यांनी, अनेक राज्यातील कोर्टांनी याच्याबद्दलच्या केस दाखल करणं देखील सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, हिरल हरसोरा विरुद्ध कुसुम नरोत्तमदास हरसोरा या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने त्याबद्दलचं चांगलं जजमेंट दिलेलं आहे आणि डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005चा सेक्शन 2Q 2Q यामधील ॲडल्ट मेल म्हणजे प्रौढ पुरुष हा जो शब्द होता की कुठलीही तक्रार या कायद्यान्वये किंवा या कलमान्वये कुणाविरुद्ध होईल, ॲडल्ट पुरुष म्हणजे प्रौढ पुरुषाविरुद्ध होईल, तो शब्द त्या निकालान्वये काढून टाकला की जर एखाद्या कायद्यामध्ये फक्त पुरुषाविरुद्ध केस दाखल करण्याचं म्हटलेलं आहे तर आपल्या ते घटनेविरुद्ध आहे किंवा ते आपल्या घटनेच्या ढाच्याच्या विरुद्ध जात आहे. त्यामुळं any law which is going against the constitution can be repealed या वाक्याखाली किंवा या तत्वाखाली सुप्रीम कोर्टाने हा शब्द पूर्ण काढून टाकला की ॲडल्ट मेल विरुद्ध फक्त तक्रार करणं योग्य ठरणार नाही. तर ॲडल्ट मेल हा जर शब्द आता सुप्रीम कोर्टाने काढून टाकलेला आहे मित्रांनो, तर नक्कीच आपण त्याचा इन्फरन्स असा काढू शकता किंवा आपण अशी केस दाखल करू शकता. कधी कधी आपल्याला या गोष्टींसाठी जास्त लढा द्यावा लागेल, जोपर्यंत आपली राज्य असतील किंवा आपलं केंद्र सरकार असेल त्यामध्ये सगळ्यांविरुद्ध केस दाखल करता येणार नाही असं लिहिणार नाही, तोपर्यंत कधी कधी या गोष्टींबद्दल थोडेसे वाद होतील किंवा त्याबद्दल अनेक निकाल होतील. परंतु आता सुप्रीम कोर्टाने काय केलेलं आहे की सुप्रीम कोर्टाने जो शब्द होता महत्त्वाचा की प्रौढ पुरुषाविरुद्ध किंवा प्रौढ पुरुषांविरुद्ध ह्या केसेस दाखल करता येऊ शकतील, हा जो शब्द होता महत्त्वाचा, तो शब्दच काढून टाकला असल्यामुळं आता डॉमेस्टिक व्हायलन्स ॲक्टची कंप्लेंट आपण आपल्या पत्नीविरुद्ध पण करू शकता. त्यातल्या त्यात आपण पत्नीविरुद्ध केस दाखल करण्याचं हे हत्यार आपल्याला मिळत असल्यामुळं ज्यावेळेस पत्नी तुमच्या विरुद्ध केस करत असेल त्याच्या आधी तुम्ही ही केस दाखल करू शकता. तिनं जर तुमचा छळ केला असेल, तिनं तुमचा अत्याचार केला असेल तर तुम्ही नक्कीच दाखल करू शकता. त्याचसोबत एखाद्या पतीला त्याच्या पत्नीविरुद्ध केस दाखल करायची नसेल किंवा त्यांचं चांगलं असेल परंतु ती सून फक्त सासूला त्रास देत असेल असं आपण धरून चालू किंवा नंदेला त्रास देते असं आपण धरून चालू, तर ती ननंद असेल किंवा ती सासू असेल, आता हा शब्द गेल्यामुळे स्वतःच्या मुलाविरुद्ध त्यांना करायची असेल तर करू द्या, नसेल करायची तर नको करू द्या, परंतु ते त्या सुनेविरुद्ध, ते त्या वहिनीविरुद्ध, दीर असेल, ननंद असेल, सासू असेल, ही कंप्लेंट दाखल करू शकते. आता दाखल करण्याबद्दल पण काय आहे की कधी कधी मी म्हणेन की पतीला दाखल करताना थोडासा त्रास होईल, दिराला दाखल करताना त्रास होईल, परंतु या निकालामुळे आता असं झालेलं आहे की कोणतीही सासू मुलाला मदत करण्यासाठी म्हणा, आपण कायद्याचे वेगवेगळे इंटरप्रिटेशन्स करत असतो, कायद्याचे वेगवेगळे चर्चा करत असतो की आता मुलाला मदत करायची, मुलाला लवकर केस दाखल करता येत नाहीये बायकोविरुद्ध कोणती, तर तिच्या आईने दाखल करता येईल. तर ह्या छळाची केस ती सासू सुद्धा दाखल करू शकते सुनेविरुद्ध, ती बहीण सुद्धा भावाला मदत करायची म्हणून ते वहिनीविरुद्ध केस दाखल करू शकते. जर त्यांचा छळ झालेला असेल, त्यांना टोमणे टामणेत बसले असतील किंवा त्यांना काही वाईट शब्द उच्चारले गेले असतील किंवा त्यांना मारहाण झालेली असेल किंवा काही धक्काबुक्की झाली असेल तर त्या देखील त्या सुनेविरुद्ध, त्या देखील त्या वहिनीविरुद्ध केस दाखल करू शकतात. त्यामुळं तुम्ही असं या विषयाचा अर्थ काढू नका किंवा या व्हिडिओचा अर्थ काढू नका की नवऱ्याला वाचवण्यासाठी आणखीन एक ॲडव्होकेट संदीपने मार्ग सांगितला, परंतु या कायद्याचा अन्वय अर्थच तसा होत आहे, त्यामुळे तो देखील आपल्यासमोर मांडणं गरजेचं होतं. त्यामुळे त्या अनुषंगाने या व्हिडिओमध्ये आपण आपली चर्चा करत आहे की फक्त सासू विरुद्ध किंवा फक्त नंदेविरुद्ध आजपर्यंत ज्या केसेस होत्या त्या या निकालामुळे थांबल्या जाणार आहेत आणि आता सासू तिच्या सुनेविरुद्ध केस दाखल करू शकते, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. किंवा एखादी नणंद असेल तर ती तिच्या वहिनीविरुद्ध केस दाखल करू शकते, यात मात्र आता कोणतीही शंका राहणार नाही. तर त्यामुळे आता स्त्रियांनो सावधान, ज्या स्त्रिया आपल्या सासूला त्रास देतात, ज्या स्त्रिया आपल्या नंदांना त्रास देतात किंवा ज्या स्त्रिया आपल्या पतीला त्रास देतात, तर पतीसुद्धा आता तुमच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्स छळाची केस दाखल करू शकतो आणि तुम्हालाही या अन्वये शिक्षा होऊ शकते. एवढंच काय, तुम्हालाही त्याचा नुकसान भरपाई द्यावी लागू शकते. म्हणजे Domestic Violence Act for the protection of woman, म्हणजे स्त्रियांचं छळापासून संरक्षण, म्हणजे फक्त असं समजू नका की तुम्हीच दाखल करू शकता तुमच्या छळाबद्दल, तर तुमच्या विरुद्धही ह्या केसेस दाखल होऊ शकतात. पत्नी विरुद्ध ही केस दाखल होऊ शकते, सुनेविरुद्ध ही केस दाखल होऊ शकते आणि वहिनी विरुद्ध ही केस दाखल होऊ शकते. त्यामुळे आजच्या व्हिडिओचा अन्वय अर्थ, शेवटचा अर्थ असाच आहे की सासू, ननंद आणि पती हे सुनेविरुद्ध, वहिनीविरुद्ध आणि पती आपल्या पत्नीविरुद्ध ही केस दाखल करू शकतो. त्यामुळे या व्हिडिओचा, या चर्चेचा शेवटचा शब्द असा राहील किंवा शेवटचे वर्ड्स असे राहतील की कोणतीही सासू तिच्या सुनेविरुद्ध, कोणतीही नणंद तिच्या वहिनीविरुद्ध किंवा कोणताही पती त्याच्या पत्नीविरुद्ध छळाची केस दाखल करू शकतो. आणि आपल्या तालुका न्यायालयातील, आपल्या पंचायत समिती येथील आपण हे केसेस दाखल करू शकता आणि त्यांच्याविरुद्ध ही केसेस दाखल करण्याला आता या सेक्शनमधील 2S 2Q सेक्शनमधील जो शब्द ॲडल्ट मेल होता तो आता गेल्यामुळं बायकांविरुद्ध, पत्नीविरुद्ध देखील ह्या कंप्लेंट्स दाखल होऊ शकतात. तर मित्रांनो, कसा होता आजचा व्हिडिओ? आजच्या व्हिडिओबद्दल मी आपल्या कमेंट्सची नक्कीच वाट पाहीन, कारण की आजचा व्हिडिओ हा थोडासा वेगळा होता. हा वेगळा थोडासा वेगळ्या विषयावर आपण याबद्दल चर्चा केलेली आहे. तुमच्या कमेंट्सला उत्तर देण्याचा नक्कीच आपला प्रयत्न राहील. त्याचसोबत पुन्हा एकदा सांगतो की आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांसाठी आपण फ्री सेवा ही नेहमीच चालू ठेवलेली आहे. फक्त ती सेवा आपण बुधवार आणि गुरुवार संध्याकाळी 7 ते 7:30 मध्ये देतो, तर त्या वेळेचं कृपया आपण पालन करावं. तर मित्रांनो, आजपुरती आपली रजा घेतो. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.